गडहिंग्लजमध्ये गेली 30 वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले गोल्ड स्टार वॉच सेंटर, गडहिंग्लज. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज ST stand समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण. लगेचच भेट द्या. ST stand समोर, गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे गडहिंग्लज शिवसेना शहर प्रमुख संतोष चिकोडे हे आपल्या सामाजिक उपक्रमांबद्दल तर प्रसिद्ध आहेतच, पण त्याचबरोबर कुणाच्याही मदतीला काळ वेळ न बघता आपली सगळी कामे बाजूला सारून धावून जाताना ते दिसून येतात. असाच एक प्रसंग आज गडहिंग्लजमध्ये घडला. 4 वर्षे वयाचा ऋतिक हा मुलगा त्यांच्या एका कार्यकर्त्याला संकेश्वर रोड येथे सापडला आणि लगेचच त्यांनी आपली यंत्रणा जोरात फिरवली. पोलीस स्टेशन, व्हॉट्सअप आणि त्याचबरोबर आपल्या कार्यकर्त्यांना त्यांनी ठिकठिकाणी पाठवून त्या मुलाच्या आईवडिलांचा शोध घ्यायला सुरुवात केली आणि अवघ्या अर्ध्या तासामध्ये त्या मुलाच्या आईवडिलांना शोधून त्यांनी त्यांच्याकडे सुपूर्त केलं. खरोखरच संतोष चिकोडे यांच्यासारख्या युवकांच्या धाडसाचं आणि समाजासाठी काहीतरी करण्याच्या त्यांच्या धडपडीचं करावं तेवढं कौतुक थोडंच आहे.
येताना की नाही मला लहान मुलगा 4 ते 5 वर्ष वयाचा मुलगा मला सापडला. तो रडत चालला होता. मग कोणाचा आहे मला माहीत नव्हतं. मी लगेच त्या मुलग्याला घेऊन संतोष चिकोडेच्या ऑफिसमध्ये घेऊन गेलो.
मामा है त्याच्या.
हाँ, कहाँ पे छोड़ा था वो लड़के को?
हाँ, इधर ही अभी हमारा एक आदमी गुजर गया ना, उनको अभी मतलब अंतिम संस्कार करके आए हैं.
हाँ, फिर वैसे कैसे छोड़ दिया आपने?
हाँ, वो चला गया होगा.
कितने साल का है वो? 4.
4 साल का.
इतनी दूर कैसे गया देखो वो, अगर गाड़ी के नीचे आ जाता तो. क्या नाम है उसका?
ऋतिक, ऋतिक, ऋतिक.
ऋतिक.
जी जी मैम.
फिर क्या हुआ, आपने ढूंढा नहीं उसको?
ढूंढा नहीं, सब लोग अभी अब अपने अपने काम में ऐसे ही लगे थे, इसलिए ध्यान नहीं दिया मैम. वो फोटो दिखाने के बाद हम बोले हमारा भांजा है, इसलिए वो बोले चलो हमारे साथ में.
आप लेके आए.
संकेश्वर रोडला इथे रस्त्यावर एकटा फिरताना दिसला. विचारलं असता त्याला नाव देखील त्याचं व्यवस्थित सांगता येईना, कारण तो परप्रांतीय असल्यामुळे हिंदी भाषिक आहे, त्याला मराठी बोलता येत नाही. तरी त्यानं अडकळत अडकळत ऋतिक म्हणून सांगितला आणि शेवटी अर्धा तास तासभर आम्ही त्याला चॉकलेट वगैरे देऊन आमच्या ऑफिसमध्ये बसवलं आणि सगळ्या ग्रुपमध्ये माहिती टाकली की असं असं सदरचा मुलगा आम्हाला सापडला आहे आणि कोणाची जर ओळख पटत असली तर ताबडतोब आम्हाला कळवा. आणि तशीच बातमी मी पोलीस स्टेशनला देखील याचा पोरग्याचा फोटो पाठवला होता.
आणि थोड्या वेळानं त्या मुलग्याने सांगितलं एवढंच की आमचे आई वडील पुस्त्याचा धंदा करतात आणि ते इकडं ह्याच रस्त्याला राहायला आहेत. त्यामुळे आम्ही हुडकत हुडकत मार्केट यार्डमध्ये गेलो. त्यावेळेला समजलं की असं सदरचा मुलगा हा पुस्तावाल्यांचा असून त्यांचे आई वडील इथं काल एक त्यांची दुःखद घटना घडलेली आहे. तिथं त्यांचे आई वडील असताना तो चुकला आहे. त्यामुळे त्याला आम्ही इथं आणून त्यांच्या आई वडिलांच्या इथं सुपूर्द केलेला आहे. आणि एक आम्हाला समाधान वाटतंय की लगेच त्याचे आई वडील गावले. कुठं जर त्या पोरग्याला इकडे तिकडे न जाता पुन्हा तो आई वडिलांच्या जवळ आला, हेच या गोष्टीचं आम्हाला पोचवल्याचं समाधान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आई वडील आपल्या पालकांना, लहान मुलांना ज्यावेळी बाहेर बाजारात वगैरे घेऊन जात असतात, त्यावेळी त्यांच्या खिशात एक आपलं पूर्ण नाव आणि पत्ता हा त्यांच्या खिशात एक चिठ्ठी लिहून त्यांच्या खिशात ठेवावे.
अरे संघ वाला जैसे नहीं कैसे ये सब है, इधर भूल जाओगे, ढूंढ नहीं पाओगे कौन किधर है।
जरी चुकून हरवला तर त्या चिठ्ठीनुसार त्यांचा मुलगा त्यांच्या घरापर्यंत पोहोचला जाईल.
संतोष चिकोडे यांच्यासारखे सजग नागरिक आणि सजग पदाधिकारी गडहिंग्लजमध्ये असल्यामुळेच हे होऊ शकलं. विचार करा की जर हा मुलगा अन्य कुणाच्या तरी जे वाईट धंदे करणाऱ्या लोकांच्या वगैरे हातामध्ये पडला असता तर त्याची काय स्थिती झाली असती. त्यामुळे गडहिंग्लजकरांना मी आवाहन करते की आपल्या मुलांची काळजी घ्या, खबरदारी घ्या आणि या पद्धतीनंच लहान मुलं सापडली की लगेचच तुम्ही पोलीस स्टेशनशी संपर्क साधा किंवा जनगर्जना लाईव्हला संपर्क साधा. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
सबका हम धन्यवाद करते, मेरे बच्चे को ला के दे दिए मेरे पास.